News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. भोकरदन नगरपरिषदेची हुकुमशाही, फळ विक्रेत्याचा माल टाकला चक्क कचरा गाडीत. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. आज सकाळी भोकरदन नगरपरिषदेची हुकुमशाही वृत्तीचे दर्शन झाले. झाले असे की भोकरदन शहरात रोडलगत हातगाडीवर फळ विक्री करणाऱ्या एका फळ विक्रेत्याचा माल नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने चक्क कचरा गाडीत टाकण्यात आला. नगर परिषदेचे कर्मचारी कोणत्या कायद्याअंतर्गत कारवाई करत आहेत हे कल्पनेच्या पलीकडील बाब दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच शहरात एकच खळबळ उडाली असून हे तर उपजीविकेच्या हक्काच्या कलम 19चे उल्लंघन आहे असे शहरवासियांच्या वतीने सांगण्यात येत आहे.